एक breaking news पाहूयात. रामगिरी महाराजांच्या घरासमोरचा पोलिसांचा फौजफाटा हा वाढवण्यात आलाय. त्यांना सुरक्षा देण्यात आली आहे. नाशिकच्या सराला बेटच्या निवासस्थानाबाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली. अनुचित प्रकार टाळण्यासाठी सुरक्षा वाढवली आहे. तर सराला बेट गावात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. सराला बेट या ठिकाणाहून खरं तर आमचे प्रतिनिधी राजेंद्र भुजबळ यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
नाशिक जिल्ह्यातील शहापांचाळे या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहामध्ये रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त विधान केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. यातच अनेक सामाजिक संघटनेने महाराजांवर गुन्हे सुद्धा दाखल केलेले आहे. परंतु आज आपण पोहोचलेलो आहोत महाराजांच्या निवासस्थानी. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात की या ठिकाणी चोवीस तास पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी खबरदारी घेतलेली आहे. Rajendra Bhujbal, N D T V Marathi, Shirdi.